नमस्कार कोल्हापूरकर, कसे आहात सगळे? आज महाशिवरात्रीनिमित्त आमच्या गावात दरवर्षीप्रमाणे पालखी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे ग्रामदैवत ज्योतिबा, महादेव आणि दत्ताचा पालखी सोहळा मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. गावातून पालखी प्रदक्षिणा सुरू असताना गावातील सर्व महिला पालखीचे दर्शन घेण्यासाठी आणि पूजा करण्यासाठी येतात. पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा पालखी सोहळा आजही लोक गावात मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या थाटाने साजरा करतात. ग्रामदैवतांना मोठ्या मानाने पालखीत बसवून त्यांची गावातून प्रदक्षिणा काढली जाते. गावातील सर्व भाविक मोठ्या उत्साहाने या पालखी सोहळ्यात सामील होतात. पालखीसमोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेला मर्दानी खेळसुद्धा खेळला जातो. गावाला खूप मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे, त्यामुळेच पारंपरिक वाद्यांच्या गजरात हा पालखी सोहळा पार पडतो. मर्दानी खेळासोबतच सासनकाठीचा देखील मान या पालखी सोहळ्यात असतो. सासनकाठी नाचवणे आणि परंपरागत मर्दानी खेळ खेळणे ह्या गोष्टी फक्त आणि फक्त तुम्हाला गावातच पाहायला मिळतील. म्हणूनच तर सणासुदीला गावात येऊन राहण्याची मजा काही वेगळीच असते. तुमच्या देखील गावात असा पालखी सोहळा साजरा केला जातो का? मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि कोल्हापूरची कन्या या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.